अर्थ काय तुम्हाला बोलायचं आहे ते समजत नाहीये.
काय तुम्ही सांगा ना, सांगा ना.
नाही, कहना क्या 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 लेकर मर जाएंगे ऐसा.
हो, माणसाने बोललं पाहिजे. मग शेवटच्या टप्प्यात दोन चमचे पाणी भरताना अरे अरे माझं हे बोलायचं राहून गेलं, हा ही राष्ट्रीय समस्या आहे. ज्या पद्धतीनं Maharashtra तले निकाल लावण्यात आले, ज्या पद्धतीने बिहारचे निकाल लावण्यात आले, ज्या पद्धतीनं लोकशाहीचा गळा घोटला जातो, ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगापासून सुप्रीम कोर्टापर्यंत सर्व संविधानिक संस्था या भारतीय जनता पक्षासारख्या नेत्यांच्या पायाखाली चिरडल्या जात आहेत, त्याच्यावरती जर आता बोललो नाही तर नंतर उशीर झाला आणि बोलायचं राहून गेलं, अशा भावना मरताना येण्यापेक्षा जिवंतपणे आलेल्या बऱ्या. आमच्यासारखे लोक जिवंतपणे लढत आहेत, कारण आम्ही मुडदे नाही आहोत. आणि जिवंत माणसं पाच साल वाट पाच वर्षे वाट बघत नाहीत. हा देश मुडद्यांचा नाही, जिवंत माणसांचा देश आहे. Maharashtra जिवंत माणसांचं राष्ट्र आहे.
राऊतसाहेब, आपण.